पुलाव आम्ही आता करत आहोत.
हा, काय काय टाकलात?
त्याच्यामध्ये गरम पाणी केलं, तेजपत्ता टाकला, मीठ टाकलं आणि आता तेल टाकलं थोडंसं.
हा. हा. हे बघा, तेल, तेजपत्ता आणि तेल टाकलंय. आता किती किलो तांदूळ आहेत?
5 किलो. 100 माणसांची व्हेज, 100 माणसांची व्हेज बिर्याणी.
हां, आणि तांदूळ किती आहेत?
तांदूळ 5 किलो.
5 किलो.
म्हणजे नुसती बिर्याणी नाहीये, पुरी, बटाट्याची भाजी,
हा, बाकीचे पण आहेत.
पुरी, बटाट्याची भाजी.
बघूया आपण आता काय काय होतंय ते.
आम्ही आता टाकताय जरा पाणी.
आई बघा, पलेत आणायला गेलेला. हा, मनाली थंड आणायला गेली, सारिका पण थंड आणायला गेलेली. तुम्ही सरिता, तुम्ही या पापड आणायला गेलेला. आणि ह्या मॅडम आता सर्व चिरून बसलेल्या आहेत.
हातपाय धराय गेलेलो आम्ही पापडांचं.
इकडे कोशिंबीरची तयारी आहे.
एवढूसा गाजर, एवढूसा गाजर कधीपासून किसतायत, 4 तास झाले. आणि मी
वजनशीर आहे बाई.
मी काम करतोय, मी काम करतोय, मी काम करतोय.
पुलाव करायचा आहे. पुलावसाठी हे गाजर किसलेलं आहे, टोमॅटो आहेत, फरसबी आहे, शिमला मिरची आहे.
करुणा स्पेशल बिर्याणी.
हां, या बिर्याणी करणार आहेत. तुमच्या कॅटरचं नाव काय?
करुणा स्पेशल बिर्याणी.
बघूया आता.
आम्ही सगळी हेल्प करणार.
हेल्पर, हेल्पर.
नाही, हेल्प करणार.
बटाटी, मिरची, कोथिंबीर.
आणि खरंच आपण असं ठेवूया का असं, म्हणजे असं एका ह्याच्यात भांड्यात.
हा, छान ते भाग.
माई, माई, एक काढते.
हा फ्लावर
आम्ही दोन दोन पीस करा, जास्त पण नको. माई.
कटिंग करते. चांगलं चांगलं.
मांडी घाल.
हे घेते, हे घेते. हे बसा, बसा.
हा.
पनीर, पनीर किती किलो आणले?
पनीर 1 किलो.
1 किलो पनीर, वाटाणा,
मटार, ग्रीन पीस. भात बॉईल करून घेणार आणि मग त्याला जाळीमध्ये असं नितळवत ठेवून मग नंतर फोडणी देणार.
हे बघा.
हा अशा प्रकारे भात बॉईल करून घ्यायचा.
पुलाव चाललेला आहे. 5 किलो तांदूळ. पुलावच्या मेन कुक बघा, करुणा कॅटरस.
हां. ए माई, तो जाळा घे त्यांच्याकडनं.
हे बघा, अशा प्रकारे भात, पुलावचा भात गाळून घेणार आहे.
हा असा, हा मोकळा असा भात गाळून घ्यायचा.
आणि आम्ही तिघी जणी शुभांगीबाई, मी आणि शीतलबाई, आणि आम्ही कुठची कुठची काढत डबल बोलण्याची पण बोलत होतो आणि त्यांना काही कळतच नव्हतं.
थोडी मिरची घ्यायची हिरवी. माहिती आहे का खडा मसाला फोड ग.
असं पहिलं तेल ओतून घ्यायचं.
बोला ना.
बोल बोल. असं पहिलं तेल ओतायचं.
आता खडा मसाला टाकणार त्याच्यामध्ये.
खडा मसाला.
बास, पहिलं तापू दे नाही ना अजून तेल.
तेल गरम झालंय. झालेलं आहे. आता खडा मसाला टाकायचा आहे.
खडा मसाला टाकायचा आहे.
अख्खा खडा मसाला.
थोडासा असं चांगलं तडतडलं पाहिजे.
चांगला मस्त तडतडले तर छान सुगंध सुटतो. असं तडतडून द्यायचं जरा. अख्खा मसाल्यामध्ये धणे,
धणे,
काळी मिरी, लवंग, दालचीन, तेजपत्ता, चक्रीफूल,
काळी मिरी, लवंग, दालचीन, तेजपत्ता, वेलची, जाडी वेलची, छोटी वेलची,
मसाल्याची वेलची, गोड वेलची, चांगले असं तडतडून द्यायचं.
तर ह्याच्यामध्ये
त्याच्यानंतर अद्रकची पेस्ट,
ह्याच्यामध्ये मी आता आलं पेस्ट थोडा कमी करा.
अद्रकची पेस्ट,
लसूण.
सगळे झाली काय?
अद्रक, मिरची आणि लसूण आणि मिरची याची पेस्ट टाकली.
आहे ना अजून? ते चांगलं असं फ्राय होऊन द्यायचं.
सांगू ना अजून आणायला.
राहू दे आता बटाट्याच्या भाजी.
बटाट्याची भाजी टाकायची करून ठेव.
हा, कांदा कांदा टाकायचा.
आता कांदा टाकलेला आहे. कांदा ब्राऊन होऊन द्यायचा चांगला. आता हिंग टाकलेला आहे.
5 किलो बिर्याणीला अर्धा किलो तूप.
तेल पण पहिले टाकलेलं आहे, आता तूप सुद्धा टाकलेलं आहे.
फ्लेवर छान येतो.
हो. 5 किलोला अर्धा किलो टाकलेलं आहे. कांदा पोळण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे लवकर कांदा नरम होतो.
म्हणजे कांदा पटकन.
पण नंतर टाकताना आपण लक्षात ठेवायचं आपण किती मीठ टाकलेलं आहे.
त्याच्यावर हा पण होतो ना बॉईल.
तो फ्लावर टाकलेला आहे.
हम्म.
फरसबी.
फरसबी टाकते.
तो मोठा कावीचा घे हलवायला. नाही ग, हलवता येत त्याच्याने.
तू फरसबी टाक जर मी हलवते तर तुला हलवताय. हा.
बाई, मोठा पलेता घे ना.
हा बघ, हा पल्ले तरी भेटेल. हा हलवता येत नाही त्याच्याने. ह्याच्याने मस्त हलवता येतं. मोठा नंतरला माईक ना हलवता नाही.
कांदा एकदम.
गाजर वगैरे आणू.
सगळं आण गाजर.
आता एक ग्रीन पीस मटर, ओली मटर, टोमॅटो,
शिमला मिरची, शिमला मिरची,
शिमला मिरची, टोमॅटो, शिमला मिरची, ग्रीन पीस, गाजर. ते ग्रीन पीस टाका.
आता गाजर टाकतोय.
गाजराचे तुकडे केले की लहान मुलं साईडला काढतात आणि त्याच्यामध्ये खूप विटॅमिन असतात, त्याच्यामुळे किसून टाकलं की मुलांना काढता येत नाही, बाजूला सगळं मिक्स होऊन जातं.
विटामिन्स असतात, त्याच्यामुळे ते आपण किसून टाकला की मस्त.
त्याच्यामुळे असं टाकायचं किसून. ते टाकायचे राहिले ग्रीन पीस.
आता आपण ग्रीन पीस टाकतोय.
सोने, तो कावीचा घे मोठा.
ए बाई, पातेल्यात होईल काय हे?
ए, मला नाही हलवता येत ह्याच्याने.
हलवता येणार नाही का?
नाही, भाजी ह्याच्यात करून घ्यायची आणि दोन पातेल्यामध्ये मिक्स.
ए, मला हलवता येणार नाही.
असं हलवायला लागतं बस तरी. आपल्याकडे पहिले दिघ्या उतरायची जेंट्स लोक अशीच.
काश्मीरी मसाला होता ना, हा काश्मीरी आहे ना. आता आपण थोडासा काश्मीरी मसाला टाकतोय त्याच्यामध्ये, म्हणजे काश्मीरी मसाल्याने चांगल्या प्रकारे हे येते, कलर येतो, त्याच्यासाठी काश्मीरी कलरसाठी काश्मीरी. तर हे घे अंबारी. फोटो बघा किती भारी वाटते ह्याच्यात.
छान वाटतं बघायला. हे असं बघून लोक समाधान होतं त्यांचं. तोंडाला पाणी
आणि आता आपण म्हणजे एकदम त्याला एक छान टेस्ट असते.
हा कोणता मसाला?
अंबारी.
अंबारी.
ए, ह्याच्यात पाहिजे का?
नको, ती बास झाली बटाट्याच्या मध्ये. हो, ठेवा.
छान बघा ना, मस्त ग्रीन, सगळे कलर दिसत आहेत आपल्याला.
Green, yellow,
red, orange, सगळे कलर.
orange.
अगदी तिरंगा वाटतं, तिरंगा.
आता आपण त्याच्यामध्ये थोडं काजू टाकतोय. काजूमुळे थोडंसं अजून फ्लेवर, डेकोरेशनसाठी खूप छान वाटतं आणि बिर्याणी प्रॉपर केल्याचं एक समाधान मिळतं.
काजू.
काजूचं हे टाका. प्रॉपर बिर्याणी. थोडीशी साखर आणते काय कोणतरी साखर?
नाही, तू लावणारच मग भाताला.
मेन अलंकार पुलावचा काजू.
नाही, लावायची नाही, डायरेक्ट भात मिक्स
काजू टाकल्याशिवाय परिपूर्ण नाहीये पुलाव.
अजून त्याच्यात एक मेनू येणार आहे.
नवरीला कसा अलंकार चढवला की नवरी बनते ती, तसा पुलावचा बिर्याणीचा काजू शिवाय शोभा नाही त्याला.
<laughs> तसा. आणि अजून एक आहे, अजून एक पनीर राहिलंय, पण तो शेवटला टाकायचा, कारण की पूर्ण भाजी हलवून त्याची टेस्ट पूर्ण निघून जाते.
थोडीशी साखर टाकलेली आहे.
हा नाही, ती शेवटला बॉईल केलेली आहेत ना.
करणार.
आम्हाला घ्या, आम्हाला कोशिंबीरसाठी कांदा लावायला चाललेला आहे.
काय बरं.
व्हिडिओ फुल झाली आता नाही.
मॅनेजमेंट
आणि हे आपण व्हेज बिर्याणी मिक्स टाकत आहोत. ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले असतात आणि ते टाकल्यानंतर अजून छान चव येते.
मिक्स.
तर तुम्ही एव्हरेस्ट टाका, सुहाना टाका, चालतं. सुहाना
दिला पोरांना देऊन टाक.
लागली ना की वाट लागली त्या बिर्याणी. बिर्याणी मिक्स मसाला टाकतोय आपण. हा सुहाना फ्लेवर एक छान असतो आणि त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले असतात आणि बिर्याणीला स्वाद पण छान येतो.
ए, काय गं?
हा ये ना, ये ना, ये ये, अगं ये ना, खरं ये.
मी जरासं येऊ का तिथे?
हे हलवा व्हिडिओ फुल झाली बोलत नाही, व्हिडिओ फुल झाली पण मग आलो की व्हिडिओ फुल झाली पण काय करणार. आले आले. हे कोणतं? काळा मसाला.
हे बिर्याणी मिक्स, बिर्याणी मिक्स सुहाना.
हा का, सर्व बिर्याणीचे सुहानाचे 4-5 प्रकारचे मसाले टाकलेले आहेत.
हा सुहाना
छान तिरंगाचा कलर आहे तसा छान दिसतो बघा.
छान.
बोला बघा.
कोशिंबीरसाठी गाजर शिरते.
बोल. त्यांनी सगळा लिस्ट बनवून सगळं आणलेलं आहे सामान तिने शीतलनी.
फोनवर आहे सध्या, मला सगळं मॅनेज करायला लागतं.
प्रत्येकाने आपापली भूमिका निभावलेली आहे.
माझ्याकडे बघ. आम्ही दिसत नाही.
बोला.
आम्ही दिसत नाही तिकडे जातो.
हे मेन.
दोन सांगायचे.
मोठी 2 लिटर.
बोला.
हे बघ, आमचं काढलंच काय?
हो, काढलं काढलं. हो ना.
कोशिंबीरसाठी मिरच्या.
बघा, कोशिंबीरसाठी मिरची चिरत आहेत.
ए, कोबी दे कापडी.
प्रत्येक जण आपापली भूमिका व्यवस्थित निभावत आहेत आणि जिनी पहिली निभावलेली आहे ती आता जरा स्टॉप झालेली आहे.
ते माझं फोनवर चालू आहे ना सध्या.
आणि पापड वगैरे धावपळ करणारी आमची मनाली.
थंडा बिंडा मागवावं लागतंय, मग मला फोन करायला लागतंय.
कोथिंबीर, कोशिंबीरसाठी कोबी कापते.
कोबी, हे पण कोशिंबीरसाठी गाजर, ही बहीण,
मिरची आहे बोलली
सगळ्या जावा.
हो, कापते. ठेवा पिशवीत, नको केली पेस्ट. बाई, हा कांदा
थोडी कोशिंबीर मध्ये पण टाका हिरवी मिरची.
कलर.
हो, कलर. आणि ते काजू इतके सुंदर दिसत आहेत ना.
हा.
पुरे वाडा घे. पुरे केले
बटाटे
ही साळी सकट टाकायची आहेत बटाटे.
हा, किसून टाका.
कशाला सिलेंडर हे कर, घे आत करायला. मोठी आहे ना, हा मग चूलच पेटवायला लागेल. मग मी काय, ताई काय बोलली हे करताना
थोडं अळणी वाटतंय म्हणून पुन्हा मीठ टाकलेलं आहे.
चूल पेटवा सांगतात चूल.
झाकण मारला ना ह्याला की काय होतं, सगळे कलर निघून जातात त्याचे, प्रॉपर शिजत नाही. म्हणून झाकण
ऑलरेडी यांना वापरायची गरज नाही. ह्याच्यातले जे आयटम जरी कच्चे जरी राहिले ना तरी चालतात.
छान.
आता पुलावमध्ये मिक्स करण्याचा प्रोग्राम चालू आहे.
पुलावाच्या थर लावण्याचं काम आम्ही घेतलेलं आहे हातामध्ये.
तुझा कुठे ठेवलाय फोन?
तेल वरून येईलच खाली आधी शीतल.
आलेस काय आता? घरी आलेस काय? हा, आली आली, थांब. हा.
तिथे लावलंय बघ त्या
मध्ये आली घरी.
हे फोड फोड भात.
थांब, फोडते आली आता.
तो पलेता दे माझ्याकडे.
हे तो भाताचा हे दे ना इकडे.
आम्ही पण टाकतो दही, पुदिना.
मला हे
आम्ही थर लावायला पण पुदिना आणि कोथिंबीर.
कुठे?
तिकडे ठेवू? गरम आहे, गरम आहे.
नीट.
छान, एकदम सुंदर. नेक्स्ट टाइम मग मी तुम्हाला बोलवणार, ऑर्डर देणार आहे. मोरीच्या उडण्या.
भाजी
तर भाजी आणि दाखवा कशी आम्ही बिर्याणी करतोय.
टाका रे.
पातेला कमी पडला.
काय करा, याच्यामध्ये ग्रेव्ही थोडी काढा आणि मग भात टाका आणि नंतर
नाही बाई कमी पडणार, काय कमी पडणार नाही, होईल होईल बरोबर. पत्रा परात उकळी घालायची.
मी काय म्हणते, तो आहे ना, तो ह्याच्यात कालवा ना.
वरपट ताट घेऊन ठेवा.
कालवला नाही ग.
परत
थर दिला थर.
नाही तुम्ही टाकले टाकले, भातात टाकले.
कोथिंबीर टाकायची आहे, ए, काय ग?
टाका बाई. एक इथं टाका बाई.
नाही नाही नाही, होईल. अजून एक थर होईल.
हा होईल.
होईल.
अजून एक थर होईल.
मी करते सर्व.
झाली बटाट्याची भाजी.
आता ही सगळी टाका आणि एक वरती भात लावा.
भात लावायचा. थोडी भातावरती आणि कोथिंबीर नंतर लाईट वरती ना.
आहे ना, आहे ना, कोथिंबीर आहे.
एवढीच आहे ना थोडी चांगली करूया आपण.
बस बस बस, भाजी वहिनी आणा ती भाजी. भाजी राहिली ना तर थोडीशी राहू द्या.
प्रिया आण इकडे. या आता व्हिडिओ काढ. फोडणीमध्येच टाकूया ना कोथिंबीर, मग हिरवी राहते.
हा, टाका.
काय झालं? ती आहे ना?
लाईट लावायला पाहिजे ना, लाईट.
हा, जाऊ दे, दिसतो. कोथिंबीर फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली ना का तिचा कलर चेंज नाही होत, ग्रीनच राहतो.
हा, आता कोथिंबीर नाही होत.
त्याच्यामुळे फोडणीमध्येच टाकून घ्यायची. हळद टाकली.
आता हो, हळद टाकली, मीठ टाकलं, बटाटे टाकतोय आपण आता.
लाईट लाईट साईडला हात मारून कोथिंबीर.
बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. 2 मिनिटं फक्त बाकी आहेत होण्यासाठी. बाकी पूर्ण भाजी रेडी झालेली आहे.
पुऱ्या आहेत, त्याच्यामुळे बटाट्याची भाजी सोबत केलेली आहे.
ही बिर्याणी तयार झालेली आहे.
पुलाव.
आता पुलाव पूर्णपणे तयार झालेला आहे.
आणि लास्टचं काम करायला आलेले आहेत शीतल भामणकर.
व्हेज पुलाव. आणि लास्टचं काम करायला शीतल मामूकर या
शेवट एंड करायला
करायला आले आहेत.
डेकोरेशन करायला कोथिंबीर टाकत आहेत.
सगळ्यांनी चारवलं आणि मी काना काढायला आलेलो आहे.
आम्ही बसलो का त्याच्यात?
ए, आमच्याकडे पण फिरवा.
ह्याच्यावर झाकण,
ए, आमच्याकडे फिरवलीस की नाही एवढी फिरव.
हो, हे आम्ही बिर्याणी केलेली आहे.
ह्याच्यावर झाकण नाही.
रोशनी शिंदेनी.
खूप टाकले तरी ते झाले.
तुला ऑर्डर भेटेल हो, बघ रोशनी शिंदेने केलेली आहे.
कमी बिमी पडला तर त्यात भात घालून मिक्स करू. विशाखा मामनकर
अशा प्रकारे आम्ही संपूर्ण ऑर्डर घेतलेली आहे जेवणाची.
पुरी तळत आहेत आणि वृषाली मामुनकर तिकडे इकडे गेली काय?
जेवणाची संपूर्ण ऑर्डर घेतलेली आहे. पुरी, बटाटा भाजी, व्हेज पुलाव.
कुठं आहे तुम्ही? हा हा, आले, भांडी घासायला आले. प्रिया करुणा मामुनकर, प्रिया शिंदे, विशाखा मामुनकर, वृषाली पुरी तळतायत आणि ह्या बघतायत कशा तळतायत की नाही व्यवस्थित.
हे पांढऱ्या काढू नका फक्त, चांगले लाल होऊ द्या.
रोशनी मामुनकर पुरी आणून देत आहेत.
Roshni Shinde.
Shinde, sorry, I am sorry.
अर्धा लिटरच्या पिशवीमध्ये जेवढ्या होईल ना कोशिंबीर तेवढी मी एक
Manali, Manali please. Manali Mamunkar पुरी लाटतायत. कुठे गेला तुमचा पोलपाट? दिसत नाही. अश्विनी मामुनकर कोशिंबीर बनवतायत त्याने. अच्छा, बनवा. हे तुम्ही किसून ठेवलेलं आहे? नाही ना? मग कशी कोशिंबीर तुम्ही बनवताय?
ए अरे पुऱ्यांना भांडं बरोबर आहे, ते दही मिक्स करतायत ग.
दही मिक्स करताय काय? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मीठ बीठ टाका व्यवस्थित.
ए सुचिता, पुरीचा नरम न होणारी पुरी म्हणजे आणि
हां, काय करू? एक मिनिट, ह्यांना घेऊ द्या. सरिता मामुनकर पुरी लाटतायत आणि या पुष्पा संजीवनी मामुनकर पुरी लाटतायत. जर पुरी फेल गेली तर ह्या तिघींना आम्ही टार्गेट करणार आहोत.
हा, मी नाहीये.
हां, फुगलीच पाहिजे पुरी. आणि ज्वाला मामुनकर बघतायत पुऱ्या कशा लाटतायत त्या. निरीक्षण चालू आहे. आणि नाव सांगा तुमचं.
इन्स्पेक्शन आल्या त्या.
आमच्या सावंत आहेत, त्या पण बघतायत.
इन्स्पेक्शन झाल्या त्या.
हा, काय बोलायचं आहे तुम्हाला?
अशा प्रकारे पुऱ्यांचं पीठ चांगल्या प्रकारे घट्ट भिजवायचं, त्यात फक्त मीठ आणि आपलं गव्हाचं पीठ, पाणी,
हां
आणि रवा.
रवा वगैरे आम्ही घेत नाही, पण अशा प्रकारे पुरी चांगल्या प्रकारे फुगते आणि नरम राहते, पापड फुटत नाही जास्त
मांडणी.
हां, ठीक आहे, चालेल. सगळ्यांनी लक्षात घ्या, मीठ घ्यायचं, पीठ घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि मळायचं आहे.
नको नाचू दे, माझा मोबाईल ठेव साईडला.
आणि चांगली पुरी अशी फुलते.
सार्वजनिक कार्यक्रमात घरी तुम्ही काय पण घ्या त्याच्यात.
अरे मग ती घरासकट सांगते, सार्वजनिक नाही.
ए बघा का पुऱ्या कशा फुगतायत.
हां, इकडे आमच्या Manisha Kalamkar आहेत, त्या भांडी घासतायत. अजून हे बघतायत आमच्या काकी बघतायत, शुभांगी काकी बघतायत आणि आमच्या मामी पण काकी पण बघतायत.
हात लावतो
हा हा, भांडी ठेवायचं काम करतायत, भांडी ठेवायचं काम करतायत घासलेली.
भांड्यांना.
गोळे करून दिले बोला ना, गोळे.
आणि आमच्या शीतल मामी जेवण करून दमले, आता भांडी घासायला आले.
गोळ्या
कुठे गेलेली का?
आणि कोशिंबीर कापून दमल्या.
आणि गोळ्या करताना
काकी आमच्या गोळे करल्या करत होत्या. अशा प्रकारे सगळे भांडी वगैरे
आपापली जागा निभावत आहेत प्रत्येक जण.
हा, खेळीमेळीचं वातावरण असतो आमच्या पाटणूस गावात. अजून कोण वरच्या आहेत? ह्या वंदना मोरे बघताय हो. वंदना मोरे का हो पळालात? ह्या आमच्या पबू माई, सगळ्यांची माई. तिकडे या. एक मिनिट, मी पण बघ लावली इकडची. हा, ही आमची माई, सगळ्यांची लाडकी. तीन माया आहेत आमच्याकडं. एक पबू माई आहे ही.
हे संगीता बाई आहे.
हा, एक आमची ही इंदिरा माई आहे. तीन माया आहेत आमच्या काम करायला.
मला फक्त आणून. अरे नाचू नका इथून. सोनी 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 यांना वरड.
हे कोण नाचते इथून?
घरचे पापड आहे.
घरचे पापड आहेत हे बघा. अरे एक मिनिट हा. एक कोशिंबीर.
हे बाबा कसल्या पण व्हिडिओ काढू.
नंदेचा पहिला घेऊ द्या, नाही तर म्हणतील माझा फोटो नाही.
माझा नकोच.
ह्या ननंद आमच्या लाजत आहेत.
माझा नकोच व्हिडिओ.
आला आला व्हिडिओ.
कशाला असू दे.
अशा मस्त डरडर फुगलेले आहेत आणि बायका पण बघा कशा मस्त पुऱ्यांसारख्या.
हे देवा, इथे आता किती आहेत त्या बॉक्स? ती बोलते ऋषा म्हणते 56च आहे.
बस झाल्या, हे बाकी ताटले बिटले आपण घासू. आपण घेऊ ना ताटले.
आणि गुलाबजाम कसं?
ए भात काढा.
मामा येतात अजून.
हे पाण्याची बाटली शीतलबाई कुठे द्या शीतलबाई.
डायरेक्ट वर या. इकडे या पुढे शिवायला.
9 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले फोन करून अर्ध्या
माझ्या पोरी आता फोटो बघितलं ना अल्बमला.
परत करते.
काय काय?
मग काय माहिती. हा, मी मग तोपर्यंत जर इथे असलो ना तर काय.
ताट उचला वहिनी तो मधला.
इथं मनीषा.
ए, वंदना, ताट घे मधला.
ग्लासमध्ये करा.
एक ग्लास चांगली आहेत का ती?